अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शिवाजी ननवरे, गाव घोटी, तालुका करमाळा. अ, हा आमचा एक दोन एकर अ, केळीचा प्लॉट आहे. अ, ह्याच्यामध्ये एक साधारणतः एक महिन्यापासून येण चालू होती. त्याच्यामुळं आम्ही अ, युरिया म्हणजेच नत्र अ, खालून देत होतो अ, येण फास्ट होण्यासाठी. आणि दरम्यान पुढच्या पंधरा दिवसात नंतर वातावरण चेंज झालं, पावसाचं प्रमाण वाढलं, ह्युमिडिटी वाढल्यामुळं अ, जो अ, नत्राचं प्रमाण आहे वातावरणातील ते पण झालं आणि झाडाला खा जमिनीतून पण आणि वरतून पण नत्र भेटू लागल्यामुळं अ, <clears throat> घड गळून पडत होते. त्याच्यासाठी आम्ही अ, नेक्सा कंपनीचं KitKat हे अ, शंभर मिलीचं अ, हे आहे, अ, दोनशे मिलीचं आहे, अ, एकरी अ, दोनशे मिली हे वापरल्यानं एक तीन ते चार दिवसात एक पण म्हणजे पूर्णपणे घडाची जी गळ च- चालू होती ती पूर्णपणे थांबली आणि त्याच्यानंतर एक पण घडगळ झालेलं नाही. टिल डेट वातावरण अजून पण तसंच आहे. त- त्याच्यामुळं नेक्सा कंपनीचे अजून बाकीचे पण प्रोडक्ट आहेत, तर अ, एक वेळ सगळ्यांनी अ, वापरून बघितले पाहिजेत.